खंत. श्रोते हो, दुसऱ्यासाठी करताना सुद्धा आपल्याला झेपेल इतकंच करायचं असतं. अनेकदा आपण कोणताही स्वार्थ नसताना अनेकांसाठी बरंच काही करत राहतो, त्यांच्यासाठी झटत राहतो. प्रत्येक वेळी आपली जबाबदारी म्हणून, कर्तव्य म्हणून आपण पुढं पुढं करत राहतो, कोणताही स्वार्थ नसताना. पण श्रोते हो, मतप्रवाह हे तर दोन्ही बाजूनी असतात. ज्याच्यासाठी करतो त्याला वाटतं केलं आमच्यासाठी तर काय फरक पडतोय, याचं ते कर्तव्य आहे. श्रोते हो, करणाऱ्याचा हेतू स्वच्छ असतोय. आपल्या प्रयत्नानं कुणाचं तरी भलं व्हावं हा निर्मळ प्रयत्न असतोय. गैरसमज हा फार मोठा शत्रू असतो. तो या निर्मळ भावनेलाच धोका निर्माण करतो. श्रोते हो, ज्याला समजून घ्यायचं आहे तो समजूतदारपणे गोष्टी हाताळत राहतो. ज्याला समजून उमजून घ्यायचंच नाही तो शब्दांचा केस पाडत राहतो, शब्दांनी घायाळ करतो. नात्यांची खरी मेघ ती तर इथंच असते. माझं माझं करता करता आपण आपल्याला दुखावत राहतो, घालून पाडून बोलतो. परिणाम फक्त वाईटच होत राहतात. संबंध दुरावले जातात. आपुलकीतला रस हा संपत जातो आणि उरते ती फक्त निराशा. श्रोते हो, हल्ली तर नातं आर्थिक दृष्टीतच बांधलेली दिसतात. जणू पैसा म्हणजे सर्वस्व. आमक्या नामक्या कार्यक्रमात आहेर दिला नाही म्हणून राग, रस्त्यानं जाताना ओळखीचे बोलले नाहीत म्हणून राग, एखाद्या प्रसंगात मागे उभे राहिले नाहीत म्हणून राग. निर्वाच्य प्रेम, जिव्हाळा, काळजी, कुटुंबातील प्रेम हे सगळं सगळं विरळ होत चाललंय. एकमेकांना टाळ्या देत हास्याची ती कारंजी उडवणं हे तर आता लुप्तच होत चाललंय. श्रोते हो, खरं बघितलं तर किती दिवस जगणार आहोत आपण याची काही शाश्वती नाही. सोबतीला काय घेऊन जाणार हे सुद्धा माहिती नाही. जिव्हाळ्याची अगदी कमी माणसं असतात जी आपली काळजी करतात, जी ओतून आपल्याला घडवतात, वेळ प्रसंगी आपल्या भल्यासाठी रागवतात पण परत माया करतात. त्यांचा विसर कधीच पडू देऊ नये. कोणाला व्यक्त होता येतं तर कोणाला नाही, हा समजूतदारपणा अंगी यायला हवाय. जगण्यासाठी दिवस फार कमी आहेत. तक्रारी मात्र त्यानंतरही सुरूच असणार आहेत. दुसऱ्याला दुःखी करून आपण सुखी व्हावं ही भावना खूप बोचरी असते. आयुष्य फक्त धावण्याची स्पर्धा नाही. मिळेल ते अनुभव, मिळेल ती उपेक्षा, मिळेल ते प्रेम, आदर, मिळेल ती अनुभूती घ्यावी. प्रवाहात मुक्त जगावं. जीवनात सगळेच रंग हवेत. निराशेमध्ये सुद्धा आशा असतेच. त्या ऊर्जेची वाट बघत राहायची.
कोणा वाचून कोणाचं अडत नसतंच खरं, पण आनंद मात्र घेता येत नाही तो आपल्या माणसांशिवाय. श्रोते हो, सगळ्यात महत्वाचं कौतुक करणारं, पाठीवर हात ठेवणारं कुणीतरी हवंच असतं ना आयुष्यात. आपल्या दुःखाच्या प्रसंगी डोळ्यातून अश्रू येणारी, आपलं यश डोळं भरून बघणारी माणसं ही हवी असतात ना अवतीभोवती. नाहीतर यश पैसा मिळवला पण माणसंच नसतील प्रेम करणारी, तर त्यासारखं दरिद्री हा तोच असतोय.